सन्मान करायचा आहे. संस्थापक अध्यक्ष आदिनाथराव धामणे यांचा, त्यानंतर यांचा सत्कार या धामणे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. योगेशराव
परिषद मेंबर आदरणीय आत्माराम अण्णा यांचा या ठिकाणी आपण सत्कार करूया. पहिलवान यांचं कर जरा बारकाईने लक्ष असतं करतो की आपण अजिम भाई
आदरणीय आत्माराम अण्णा यांचा सत्कार यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येईल. कलीम भाई यांना यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. यांचा सत्कार करण्यासाठी समोर यायचंय. आपण हा अतिशय एक सन्मान आपण करू. सरपंच पती यांचा या ठिकाणी सन्मान बंडभाऊ महेरे करतो. त्याचबरोबर आसिफ भाई माहुलीकर
शामोडीकर मंडळी ताईंकडे सोपवत आहोत. त्या प्रस्थान ताईंचं आगमन झालेलं आहे. पळशी बकापूर गावापासून तर इथपर्यंत त्या प्रस्तावातून ताईकडे सादर केलेले आहेत.
क्या मागणी है बोलो गांव की?
पानी की, रास्ते की।
ठीक है, रास्ता में बेसिक।
वो पानी पुरवठा के लिए पूरी तोड़ डाले रोड वाला ने, हमारे को पै- पैसे भी नहीं करा पाए, कुछ भी नहीं, पूरी रोड हमारी पाइपलाइन डालने की.
मांगनी क्या है ताई से अभी?
पाइपलाइन पाइपलाइन पानी की, वाटर सप्लाई.
ओके.
ये दूसरा
अरे रास्ता पहले इधर का.
शाळाचं आमचं एवढं पाणी शाळा.
दमदार नाम इसी का नाम है. यही है कि हमारे जो गांव का स्कूल है बहुत बैकवर्ड है और उसमें हर बारिश में आप देखेंगे कि उसमें तकरीबन कमर कितना पानी चला जाता है, उसके गारा और कचरा आना बहुत नामुमकिन हो जाता है.
तो मांगनी क्या है आपकी?
जिसकी वजह से हमने इसमें ताई से यही विनती की है कि इसमें वो उसको तोड़ने का भी निवेदन लाए हैं, उसको तोड़ने उसके लिए जितना हो सके आपसे उसके लिए जो भी लगता है पैसा वगैरह वो चाहिए.
जी काही मागणी केलेली आहे ती प्रमुख मागणी अशी आहे की ताईंना ज्या रस्त्यानं आता ताईंचं आगमन झालं तो रस्ता बकापूर पळशी गावापासून इथपर्यंत येताना सर्व शेतकऱ्यांचा प्रमुख रस्ता आहे. जर हा रस्ता जर असा राहिला तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. त्यांना त्यांचे माल वाहतूक करण्यासाठी रस्ता राहत नाही. लागवडीला आणि माल उत्पन्न झाल्यानंतर त्यांना न्यायला बाजारपेठेला दुसरा रस्ता नाहीये. दुसरी गोष्ट, गावाची दळणवळणाची प्रमुख व्यवस्था या रस्त्यावर आहे. शाळेंच्या लहान लहान मुलांचे हाल आहे, त्यांना उच्च शिक्षण घेता येत नाही, इथून बाहेर जाता येत नाही, दुसऱ्या शाळेत इथं येता येत नाही आणि म्हणून शिक्षणाचा फार मोठा प्रश्न उभा राहतो. आणि हॉस्पिटलचे कामं असतील, एखादे वृद्ध महिला असेल, एखादी डिलिव्हरीची महिला असेल, अशा अनंत समस्यांना या लोकांना तोंड द्यावं लागतं. आणि आज आपलं एकीकडे देश फार मोठी प्रगती करत असताना मात्र जर आपल्याला एखाद्या वाड्या वस्त्यावर रस्ते नसतील तर आपलं अतिशय त्या म्हणून प्रामुख्याने त्यांच्याकडे ती मागणी आपण सर्वांच्या वतीने केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी आलेल्या अतिथीपैकी
त्यामुळे काय होतं, खूप यंत्रणा येतच नव्हती. बरेचदा तर तांदळाचं जे तां खिचडीचं जे असतं धान्यादी माल, तो पण बऱ्याच वेळेस रोडवर उतरवला जातो. गणवेश जर आले तर ते पण त्या शाळेवरच्या रोडवरच्या शामवाडीला उतरवतात. मग आपण कोणाला तरी विनंती करायची, मग गावकरी आणून द्यायचे. तर रस्ता नसल्यामुळे ह्या समस्या होत्याच. परंतु आता ताईंच्या सहकार्यामुळे, त्यांच्या त्यांच्या आशीर्वादाने आपला रस्ता झाला तर खूप चांगलं होईल. परंतु शाळेची समस्या अशी आहे की पाण्याची व्यवस्था नाही, टाक्या नाही आहे, पाणीच नाही आहे. मग पिण्याच्या पाण्याची आणि सांडपाण्याची व्यवस्था नाही. आम्ही सध्या आपल्या खिचडीवाल्या भाभी पाणी आणतात, ते हंड्याने जारने तेवढंच चालू आहे. परंतु जर पाण्याची टाकी झाली आणि पाण्याची समस्या सुटली तर खूप चांगले होईल. आणि सी सी टी व्ही कॅमेरे.